आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा. दिग्रस डिजिटल मध्ये चाय पे चर्चा या विषयाला घेऊन आपल्या समक्ष आहोत. दिग्रस शहरामध्ये वेगवेगळ्या पदार्थाचे रेलचेल आहे. आपल्या वेगळ्या चवीमुळं दिग्रसचं नाव लौकिक आहे. कुठं खाद्य संस्कृती आहे, कुठं पेय संस्कृती आहे. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत, रात्री उशिरापर्यंत थकवा जावा याकरता आपण चहाचा वापर नियमित आपण करीत असतो. कधी मित्रमंडळीसोबत, कधी चौकटीसोबत, कधी असंच सहजपणे आपण चहाचा स्वाद घेण्याचा आपला एक मानस असतो. नाही काही तर एक भेटाचा ठिया म्हणा, मित्रमंडळीचा किंवा इतर गोष्टीचा चर्चा करण्यासाठी. आता या दृष्टिकोनातून सर्व जर आपण पाहिलं, दिग्रस शहरामध्ये त्याला एक नवीन जे पिढी आता या क्षेत्रामध्ये येत आहे त्याला एक नवीन उभारी देत आहे, एक नवीन ओळख देत आहे. आणि त्याच्यासोबतच डिजिटायझेशन ज्याला म्हणतो आपण, जसं हे गुप्ताजीची कॅन्टीन आहे, छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकामध्ये दिग्रसच्या आलं की या कॉम्प्लेक्समध्ये यायचं, सुंदर असा चहा, गुळाचा चहा आपल्याला प्यायला मिळेल. एक वेळा अवश्य याचा चव नक्कीच चाखा. मित्रासोबत या, परिवारासहित या, नातलगासोबत या किंवा बिझनेस चर्चा करायची असेल, एक व्यवस्थित ठिकाण चवदार चहासोबत आपल्याला जास्त आनंद देईल. जे काही एक आगळं वेगळं पण यांनी देण्याचा प्रयत्न केला. छोटीशी कॅन्टीन, एक फ्रेंडली ज्याला म्हणतो, आजच्या युवा वर्गाला जे विशेष आकर्षित करते, त्यामध्ये काही त्यांनी आपले विचार देखील मांडलेले आहेत. चहाला वेळ नसते पण वेळेला चहा हवाच. चहाची कोणतीच वेळ नसते, परंतु प्रत्येक वेळेला चहा पाहिजे. आजची आपली आहे. या ठिकाणी गुळाच्या चहाचं एक वैशिष्ट्यही सांगितलेलं आहे.
गुप्ताजीची गुळाची जी चहा आहे त्याचं वैशिष्ट्य सांगितलेलं आहे. गुळाचा चहा पिल्यानं काय काय होते, रोगप्रतिकार शक्ती वाढविण्यास मदत करते, सर्दी खोकला आणि जे काही आपलं पारंपरिक पद्धतीचं जे गुळाचा चहा असतो त्याचे होणारे फायदे इथे सांगितलेले आहे. एक आगळ्या वेगळ्या प्रकारचं आणि अट्रॅक्टिव्ह असं जे जनरेशनला यंग बॉईज आणि नवीन जनरेशन आहे त्यांना एक आपल्याकडे आकर्षित करण्याचा एक वेगळा ट्रेंड जो आहे या पोस्टरच्या माध्यमातून त्यांनी या गुप्ता बंधूंनी आपल्या कॅन्टीनमध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच दिग्रस शहराच्या दृष्टिकोनातून जे एक नवीन ट्रेंड ज्याला म्हणतो आपण, एक वेगळं चांगलं काहीतरी आणण्याचं, एक मोठ्या शहरामधून मेट्रो सिटीमध्ये शहरांनी जे असते ते तालुक्याच्या पातळीवर आणून इथल्या लोकांना त्या फील देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच एक स्तुत्य उपक्रम आहे या युवकांचा, याला आपण नक्कीच प्रतिसाद द्यायला पाहिजे. युवकाला नवा उद्योजक कसं बनवता येईल आणि त्यांना थोडंसं आपल्या माध्यमातून प्रोत्साहन कसं देता येईल, तर या ठिकाणी आपण व्हिजिट दिली, या ठिकाणचा चहा पिला तर नक्कीच त्यांच्या या प्रयत्नाला कुठेतरी चांगलं एक यश आलं आपल्याला असं म्हणता येईल.
नमस्कार, माझे नाव सौरभ दीपक गुप्ता. मी आता नवीन छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये नवीन शॉप ओपन केली आहे, गुप्ताजी गुळाचा चहा. तर आपण एक वेळा अवश्य भेट द्या आणि एकदा चहाची चव घेऊन पहा. धन्यवाद.
आमचे बंधू सौरभ गुप्ता यांनी गुप्ताजी गुळाचा चहा हे नवीन प्रतिष्ठान छत्रपती शिवाजी चौक येथे ओपन केलेलं आहे. तरी मी सर्व दिग्रसकरांना एक विनंती करतो की त्यांनी या गुळाच्या चहाची स्वादिष्ट अशी टेस्ट घेण्याकरता गुप्ताजी गुळाचा चहा येथे यावे.